यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून आहे आणि या मार्गशीर्ष महिन्याचं महात्म्य काय आहे याबद्दलच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे पंचांगानुसार हा नववा महिना आहे मार्गशीर्ष महिन्याला आगाहन महिना म्हणून देखील ओळखलं जातं धार्मिक दृष्ट्या हा महिना खूप महत्वाचा मानला आहे मार्गशीर्ष महिन्यात वैभव लक्ष्मी व्रतासह भगवान श्रीकृष्ण आणि शंखपूजनाचं विशेष महत्व आहे शुभ कार्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना खूप चांगला मानला जातो महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी मातेचं व्रत करण्याची परंपरा आहे या दिवशी देवी लक्ष्मीचं विधिवत पूजन करण्यात येतं मान्यतेनुसार असं केल्यानं जीवनात सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात मग यंदा मार्गशीर्ष महिना कधी प्रारंभ होत आहे आणि या महिन्यात किती गुरुवार आहे याची उत्सुकता सर्व महिलांना लागली आहे पंचांगानुसार कार्तिक अमावस्येनंतर मार्गशीर्ष महिन्याला प्रारंभ होतो त्यानुसार यंदा कार्तिक अमावस्या एक डिसेंबरला आहे त्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होईल यंदा मार्गशीर्ष प्रतिपदा तिथी दोन डिसेंबरपासून सुरू होते तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष अमावसेनं या महिन्याचा समारोप होईल पंचांगानुसार यंदा दोन डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिना प्रारंभ होत आहे या मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार आहेत गुरुवारचं पहिलं व्रत हे पाच डिसेंबरला आहे या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील आहे गुरुवारचं दुसरं व्रत बारा डिसेंबरला गुरुवारचं तिसरं व्रत एकोणीस डिसेंबरला तर गुरुवारचं चौथं आणि शेवटचं व्रत सव्वीस डिसेंबर रोजी करण्यात येणार आहे या दिवशी सफला व्रत देखील आहे हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष हा मराठी महिन्यातील नववा महिना आहे किंवा अगहन असंही म्हटलं जातं हा तीस दिवसांचा महिना असतो चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरविले जातात चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येतं तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असं म्हणतात या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते असं सांगितलं जातं या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे तर देवी लक्ष्मी मातेचं व्रत करून कुटुंबात समाधान शांती ऐश्वर मिळावं यासाठी सुद्धा विशेष प्रार्थना केली जाते तर आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते आणि यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे त्याचबरोबर या दिवशी देव दिवाळी देखील साजरी होणार आहे मार्तंड भैरव षडरात्रो समारंभ देखील या दिवसापासून सुरू होईल मार्गशीर्ष महिन्याचं महत्व आणखीही सांगितलं गेलंय धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णामुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्व प्राप्त झालंय या काळात उपवास आणि नामस्मरण केल्यानं अधिक चांगले फळ प्राप्त होऊ शकतात त्याचबरोबर भगवद्गीतेचं पठन करायला हवं असंही सांगितलं जातं मार्गशीर्ष महिन्यात थंडीचा जोर वाढतो त्याचबरोबर लग्नसराई खंडोबाचे नवरात्र देवदिवाळी महालक्ष्मीचं व्रत गीता जयंती उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्म सोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा मास या सर्वांमुळे हा महिना पूर्ण एकमेवा द्वितीय आहे आता वर्षातील सर्व महिने हे कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात त्यापैकी हा मार्गशीर्ष महिना महत्वाचा मानला गेला आहे मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर पासून सुरू होत आहेच या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचं पूजनही विशेष आहे तर आपल्या कुटुंबात धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सभासण महिला मनोभावे व्रत करतात देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेनं हे व्रत केलं जातं मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं या व्रताच्या दिवशी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं यंदा दोन हजार चोवीसमध्ये मध्ये मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होऊन पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे या दिवशीच व्रत सुरू करावं मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारीच होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन होतं परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ज्या गुरुवारपासून आपल्याला जमतं त्या गुरुवारपासून व्रत सुरू करावं आणि व्रताची सांगता ही मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला श्री दिवस दिवस श्री असते यावेळी स्वामी भक्त किंवा किंवा दिवस दिवस दिवसाची पठन करतात आणि श्री स्वामींची किंवा श्री दत्त प्रभूंची प्रभावी सेवा देखील करतात तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्याचं अनन्य साधारण महत्व सांगण्यात आलंय आणि मार्गशीर्ष महिन्याचं महात्म्य तेवढंच खास ते सांगितलं गेलंय तर मंडळी मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कोणत्या धार्मिक गोष्टी करता कमेंट करून नक्की सांगा याचबरोबर यंदा मार्गशीष महिन्यात करायचे व्रत मार्गशीष महिन्यातील धार्मिक माहितीचे बरेच व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर लवकरच पाहायला मिळेल अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका